तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील काही जनरल माहिती अभ्यासूया. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? श्री प्रकाश. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? मुंबई. महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? गंगापूर. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? कर्नाळा. महाराष्ट्रातील पहिली जलविद्युत केंद्र कोणते? खापोली. महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? तारापूर. महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात पहिले कृषी विद्यापीठ कोणते? राहुरी. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? प्रवरानगर, जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वात पहिला लोहपोलाद प्रकल्प कोणता? चंद्रपूर. महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोणती? इचलकरंजी. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? दर्पण. मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? दिग्दर्शन. मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? ज्ञानप्रकाश. महाराष्ट्रात मुलीची पहिली शाळा कोठे सुरू झाली? पुणे, 1848. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा सातारा या ठिकाणी सुरू झाली. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? मुंबई. महाराष्ट्रातील पहिले पंचतारांकित हॉटेल कोणते? ताज हॉटेल, मुंबई. एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? सुरेंद्र चव्हाण. भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? महर्षी धोंडो केशव कर्वे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? वि. स. खांडेकर. पूर्ण विद्युतीकरण झालेला महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता? वर्धा. महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? सुरेखा भोसले. महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? मुंबई. महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट कोणता? श्यामची आई. महाराष्ट्रात कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग कुठे करण्यात आला? वडूज या ठिकाणी महाराष्ट्रातील कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग करण्यात आला. महाराष्ट्रातील पहिले सर्वात मोठे नाट्यगृह कोणते? षण्मुखानंद सभागृह, मुंबई. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? कळसुबाई शिखर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? ठाणे. महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? रत्नागिरी. महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान असणारा जिल्हा कोणता? चंद्रपूर. महाराष्ट्रातील सर्वात पावसाचे ठिकाण कोणते? आंबोली. महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता? सोलापूर. महाराष्ट्रातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती? शताब्दी एक्सप्रेस. महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असणारा जिल्हा कोणता? अहमदनगर. शिवरायांचे जन्मठिकाण कोणते? शिवनेरी. निजामशाहीची राजधानी कोणती? अहमदनगर. आदिलशाहीची राजधानी कोणती? विजापूर. शिवरायांचे समाधीस्थळ कुठे आहे? रायगड. तुकाराम महाराजाचे जन्मठिकाण कोणते? देहू. जिजामातेचे जन्मठिकाण कोणते? सिंदखेड राजा. हिमरू शालीसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते?
औरंगाबाद. रंगीत लाकडी खेळणीसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? सावंतवाडी. महाराष्ट्रातील कमी जंगले असणारा विभाग कोणता? मराठवाडा. महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र कोणते? कोल्हापूर. जायकवाडी धरणाचे दुसरे नाव काय? नाथसागर. कोयना धरणाचे दुसरे नाव काय? शिवाजी सागर. प्रसिद्ध अंबाबाई मंदिर कुठे आहे? कोल्हापूर. तुळजाभवानी मंदिर कुठे आहे? तुळजापूर. साईबाबा मंदिर कुठे आहे? शिर्डी. गजानन महाराज मंदिर कुठे आहे? शेगाव. श्री स्वामी समर्थ मंदिर कुठे आहे? अक्कलकोट. विठ्ठल मंदिर कुठे आहे? पंढरपूर. खंडोबा मंदिर कुठे आहे? जेजुरी. चांदबिबीचा महल कुठे आहे? अहमदनगर. पेशव्याची राजधानी कोणती? पुणे. इंद्राच्या नगरीचे नाव काय? अमरावती. बीबी का मकबरा कुठे आहे? औरंगाबाद. ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? आपेगाव.